आरती ओवाळू प्रेमी कालभैरवाला, काशीपती भगवंता प्रसन्न हो मजला, देवा प्रसन्न हो मजला. आरती ओवाळू प्रेमी कालभैरवाला, काशीपती भगवंता प्रसन्न हो मजला, देवा प्रसन्न हो मजला. सर्व देवात श्रेष्ठ असे तू रौद्र रूपधारी, तू रौद्र रूपधारी. करुणा कर भक्त वत्सल भक्तांच्या कैवारी, भक्तांचा कैवारी. शरण तुला जे येती तयांचे सदैव रक्षण करी, तयांचे सदैव रक्षण करी. तुझिया नामे पळून जाती भूत पिशाची सारी, पिशाची सारी. आरती ओवाळू प्रेमी कालभैरवाला, काशीपती भगवंता प्रसन्न हो मजला, देवा प्रसन्न हो मजला. आराधना करितात तुझी जे रोग मुक्ती होती, पूजा प्रार्थना करीती तयांची दुःख पीडा जाती. मनोभावे पूजन करीती तयांना सुख समृद्धी देसी. आरोग्य दीर्घायुष्य देऊनी उपासका तारसी. आरती ओवाळू प्रेमी कालभैरवाला, काशीपती भगवंता प्रसन्न हो मजला, देवा प्रसन्न हो मजला. भक्तांना तू पापमुक्त करीसी ऐसी, तुझी कीर्ती दुष्ट दुर्जना शासन करीसी. त्रैलोक्ये तुझी ख्याती भक्तांना वरदायक होसी. प्रदान करुणी श्रीमंत अलंकार भारती, म्हणी दीनदयाळ कृपा करा मजवरती. आरती ओवाळू प्रेमी कालभैरवाला, काशीपती भगवंता प्रसन्न हो मजला, देवा प्रसन्न हो मजला. आरती ओवाळू प्रेमी कालभैरवाला, काशीपती भगवंता प्रसन्न हो मजला, देवा प्रसन्न हो मजला.